बघा, आपण एक चलातील समीकरणांचं किंवा एक चलातील समीकरण सोडवायला लागलोय. तर याच्यामध्ये आपल्याला आता जे गणित बघायला मिळत आहे तिथं आपल्याला काही गणित आपण लिहिलेत. कोणती कोणती गणित आहेत बघा. तर त्यातलं पहिलं गणित आहे अठरा बी बरोबर तीनशे चोवीस बरोबर काय पाहिजे आपल्याला, बी ची किंमत काढायची आहे. साधं गणित आहे अठरा बी बरोबर तीनशे चोवीस. हे अठरा इथं गुणिले आहे, इकडे गेल्यानंतर भागिले, बी बरोबर काय येणार तीनशे चोवीस भागिले अठरा. कितीचा भाग बसेल? अठराचाच, कारण अठराचा हा वर्ग आहे म्हणल्यानंतर इथं अठराचा भाग बसेल. बी ची किंमत किती येईल? अठरा येईल. बघा, हे पहिलं झालं तुमचं गणित. दुसरं गणित बघा, दुसरं गणित थोडंसं जर असं वेगळं आपल्याला इथं बघायला मिळतंय. आणि इथं काय काढायला सांगितलं बघा, घनमुळामध्ये एकशे सतरा अधिक वर्गमुळामध्ये एक्स बरोबर काय आहे पाच. तर घनमुळामध्ये एक्स ची किंमत काढा म्हणून सांगितलंय. मग आता पहिल्यांदा गणित लिहूया आपण. काय बघा, मी इथंच खाली लिहितो गणित. घनमुळामध्ये एकशे सतरा अधिक वर्गमुळामध्ये एक्स बरोबर किती आहे पाच. आणि तुम्हाला घनमुळात एक्स ची किंमत काढायची आहे. पहिल्यांदा आपण एक्स ची किंमत काढायची. ते पुढे काय दिलंय आपल्याला महत्वाचं नाही. पहिल्यांदा आपल्याला ह्या एका चलाची किंमत काढता आली पाहिजे. याच्यासाठी काय करायचे, घन करा, घन करा. घन करायचं म्हटल्यानंतर काय, इकडला घन केला तर हे घनमूळ निघून जाईल. शिल्लक काय राहील रे एकशे सतरा वर्गमुळामध्ये एक्स बरोबर इथं पाचचा घन होईल, कारण दोन्ही बाजूचा घन करायचा आहे. मग घन करायचा म्हटल्यानंतर घनमूळ निघून जातं आणि राहतं काय एकशे सतरा अधिक घनमुळा वर्गमुळामध्ये एक्स, आणि इथं पाचचा घन किती होणार एकशे पंचवीस. आता बघा एकशे सतरा इथं अधिक आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार वजा, वर्ग वर्गमुळामध्ये एक्स बरोबर काय होणार एकशे पंचवीस वजा एकशे सतरा. एकशे पंचवीस वजा एकशे सतरा किती येणार रे आठ, आठच ना, बरोबर आहे का? बघा इथं तीन आणि हे पाच, पाच आणि तीन आठ, म्हणजेच तुम्हाला काय मिळालं रे वर्गमुळामध्ये एक्स बरोबर किती आलं आठ. आता दोन्ही बाजूचा वर्ग करा, वर्ग करा. मग आता बघा वर्गमुळात एक्स चा वर्ग काय होणार एक्स, आणि आठचा वर्ग किती येणार चौसष्ट. एक्स ची किंमत मिळाली चौसष्ट. आपल्याला किंमत कुणाची काढायला सांगितली रे, घनमुळात एक्स ची किंमत काढायला सांगितली. म्हणजे घनमुळात काय पाहिजे आपल्याला चौसष्ट. मग चौसष्टचं घनमूळ किती चार. उत्तर किती येणार तुमचं चार. उत्तर किती येणार चार. थांबा पहिल्यांदा बघा, त्याच्यानंतर पुढलं गणित आपल्याला कोणतं मिळेल, हे गणित आहे. काय गणित आहे बघा, तिसरं गणित ए भागिले पाच सॉरी ए छेद पाच भागिले सात छेद पंधरा बरोबर बारा, आणि ए ची किंमत काढायला सांगितली. आपण लिहूया गणित पहिल्यांदा. ए छेद पाच भागिले सात छेद पंधरा बरोबर किती बारा, बरोबर ना. आणि आता बघा इथं भागिले, भागिले म्हणजे काय करायचं असते उलटून गुणिले, म्हणजे कसं करणार ए छेद पाच गुणिले पंधरा छेद सात. बघा भागिलेच झालं गुणिले, आणि त्यावेळी इथं काय करायचं? उलटून गुणिले, बरोबर किती आहे? बारा. इथं बघा पाच न भाग जातोय, किंवा तुम्हाला जर नाही घालवायत ना तर राहू दे, काय प्रश्न नाही. सरळ काय करा, ए गुणिले पंधरा किती येणार रे? पंधरा ए भागिले किती येणार? साता पाचा पस्तीस, बरोबर काय येणार? बारा. आता हे पस्तीस इथं गुणिले आहे, इकडे सॉरी भागिले आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार? गुणिले, म्हणजेच काय येणार? पंधरा ए बरोबर बारा गुणिले पस्तीस. साध्या सोप्या पद्धतीने जावा, लक्षात ठेवायचं. मी अगोदरच सांगितलंय, मुंगी वा साखर खायला मिळेल, हत्ती बनायचा प्रयत्न केला तर ओंडके ओढावे लागणार. म्हणून मला सगळे येतंय असं समजून चालायचं नाही. काय आपल्याला साध्या साध्या गोष्टी होत्यात, बोटावरती मोजायला लागू दे, मोजायचं. खरं गणितामध्ये आपला परिणाम काय आला पाहिजे? चांगलाच आला पाहिजे. मग आता हे पंधरा इथं गुणिले आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार? भागिले. ए बरोबर काय येणार? बारा गुणिले पस्तीस भागिले काय येणार? पंधरा. आता भाग जातोय बघा, पाच त्रिक पंधरा, पाच साते पस्तीस, तीना चोक बारा, सात चोक अठ्ठावीस झालं. याची किंमत किती आली? अठ्ठावीस आली. ओके, त्यानंतर बघा आपल्याला पुढलं गणित काय आहे? तीन एक्स छेद दोन अधिक चार बरोबर चार एक्स वजा अकरा. बघा हे गणित आपण घेऊया इथं आता. किती? तीन एक्स छेद दोन बरोबर ना अधिक चार बरोबर चार एक्स वजा अकरा. ओके, वजा अकरा बरोबर आहे का बघा इथं तीन एक्स छेद दोन अधिक चार बरोबर चार एक्स वजा अकरा. आता बघा ह्या गणितामध्ये पहिल्यांदा ना ह्या गोष्टींचा जे चल आहे ना ते एका बाजूला आणायचं, जे संख्या आहेत ते एका बाजूला आणायचं. म्हणजेच काय होणार बघा, हे अधिक चार आहे, इकडे आल्यानंतर काय होईल? वजा चार. किंवा तुम्हाला वजा चिन्हाचं जर भीती वाटत असेल तर काय करा, हे वजा अकरा आहे, इकडे आल्यानंतर काय करा अधिक अकरा करा. म्हणजे कसं येणार रे, तीन एक्स छेद दोन अधिक चार अधिक अकरा बरोबर इकडे किती राहणार फक्त चार एक्स. वजा चिन्हाची भीती वाटते ना, पण आपण त्याला बाजूलाच ठेवूया. म्हणजे इकडलं वजा घेतलं तर वजा वजा होणार आहे, मग वजा चिन्हाची आपल्याला भीती आहे, म्हणून आपण काय करूया अकरा अधिक चार किती होणार आहे पंधरा. म्हणजे काय येणार तीन एक्स छेद दोन अधिक पंधरा बरोबर चार एक्स. आता बघा हे इथं अधिक आहे, इकडे आल्यानंतर काय होणार वजा, ही सगळी गोष्ट अधिक आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार वजा. म्हणजे कसं येणार रे चार एक्स वजा तीन एक्स छेद दोन बरोबर शिल्लक किती राहणार पंधरा. बघा हे पंधरा इकडेच लिहायला पाहिजे असं काही नाही, मी इकडला भाग इकडे लिहिला, इकडला भाग इकडे लिहिला चालतो. म्हणजे उदाहरणार्थ बघा दोन अधिक तीन बरोबर पाच असं लिहिलं काय, आणि पाच बरोबर दोन अधिक तीन लिहिलं काय, दोन्हीचा अर्थ काय सारखाच. म्हणजे बघा हे इथं अधिक होतं ते इकडे आल्यानंतर वजा झालं, मग इथली ही जी उजवी बाजू होती ती पहिल्यांदा मी लिहिली आणि ही जी डावी बाजू होती ती नंतर लिहिली, काही फरक पडत नाही. जसं इथं केलंय बघा, डाव्या बाजूची इथं काय केली उजवी बाजू, उजव्या बाजूची काय केली डावी बाजू केली, काही फरक पडत नाहीये. मग आता बघा इथं मात्र तुम्हाला छेद समान करावे लागतील का, कारण ह्याचा छेद एक आहे आणि ह्याचा छेद किती आहे दोन आहे. आता छेद कसे समान करायचे, ह्या छेदानं या अंशाला, म्हणजेच काय मिळणार चार दुनी आठ एक्स वजा एक गुणिले तीन एक्स किती येणार तीन एक्स भागिले दोन गुणिले एक दोन बरोबर किती येणार पंधरा, बरोबर किती आलं पंधरा. आता दोन इथं भागिले इकडे गेल्यानंतर काय होणार गुणिले, म्हणजेच काय होणार आठ एक्स. हा आठ एक्स मधनं तीन एक्स गेले राहिले किती पाच एक्स, पाच एक्स बरोबर काय ना पंधरा गुणिले दोन किती ना तीस. आता हे पाच इथं गुणिले इकडे गेल्यानंतर भागिले, म्हणजे एक्स बरोबर काय होणार रे तीस भागिले पाच म्हणजे किती ना सहा. उत्तर किती ना सहा. ओके, बघा या पद्धतीने आपल्याला हे गणित मिळेल. त्याच्यानंतर पुढलं गणित कोणतं आहे, चौथं गणित झालं. पाचवं गणित काय बघा, दोन एक्स वजा आठ वजा तीन एक्स बरोबर एक्स वजा बारा. बघूया आपल्याला आता हे गणित कसं सोडवायचं आहे. मी इथं काय करतो, एकच मिनिट, हा बघा आपल्याला ते गणित सोडवायचं आहे. काय गणितामध्ये चेंज होणार आहे तो आपण बघूया. बघा याच्यामध्ये तुम्हाला इकडलं तिकडं तिकडलं इकडं डान्स करता आला पाहिजे तरच महत्वाचं आहे. तर इथं आता बघा गणित कोणतं आहे, दोन एक्स वजा आठ वजा तीन एक्स, हे लिहितो पहिल्यांदा इथं दोन एक्स वजा आठ वजा तीन एक्स बरोबर बरोबर काय बघा रे एक्स वजा बारा, आणि एक्स ची किंमत काढायला सांगितली इथं एक्स वजा बारा. आता बघा इथं पहिल्यांदाच तुम्हाला दिसतंय ते पहिल्यांदा सोडवून घ्या. काय दिसतंय इथं बघा, इथं दोन एक्स अधिक दोन एक्स आहे आणि इथं वजा तीन एक्स आहे. काय होईल रे, वजा एक्स राहील. किती राहील वजा एक्स, कारण याच्या अगोदरच मी तुम्हाला शिकवलेले आहेत. बघा अधिक दोन एक्स वजा तीन एक्स, चिन्ह कसे आहेत भिन्न, चिन्ह भिन्न असली की काय करायची वजाबाकी करायची, म्हणजे तीनातून दोन गेले राहिले किती एक एक्स, परंतु मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, किती येणार वजा, मग वजा एक एक्स असं लिहिण्याऐवजी काय लिहायचं वजा एक्स लिहायचं. ठीक आहे, वजा एक्स वजा आठ बरोबर काय येणार एक्स वजा बारा. ठीक आहे, आता बघा हे वजा एक्स आहे ना, इकडे आल्यानंतर काय होईल, हे वजा एक्स इकडलं इकडे घेतलं तर अधिक एक्स होणार आहे, म्हटल्यानंतर काय होणार बघा वजा आठ बरोबर एक्स वजा बारा अधिक एक्स. आता बघा इथं एक्स आहे इथं अधिक एक्स आहे, म्हणजेच काय झालं एक्स अधिक एक्स किती होणार रे दोन एक्स, म्हणजे इथं किती झाले दोन एक्स वजा बारा बरोबर इथं किती आहे वजा आठ. आता मी बघा हे इकडे घेतो आणि हे इकडे घेतो, काय फरक पडत नाही, दोन एक्स वजा बारा बरोबर वजा आठ, जे मगाशी मी केलं होतं. ठीक आहे, आता बघा इथं वजा बारा आहे ना, इकडे आल्यानंतर काय होणार अधिक बारा, अधिक बारा म्हटल्यानंतर काय ना दोन एक्स बरोबर वजा आठ अधिक बारा, वजा आठ अधिक बारा किती येणार फक्त चार अधिक चार. कारण का बघा चिन्ह भिन्न, चिन्ह भिन्न असली की वजाबाकी करायची. बारातून आठ गेले राहिले किती? चार. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं आहे? अधिक, म्हटलं तर अधिक चार. आणि हे दोन एक्स राहिलं. आता काय मिळणार? हे दोन इथं गुणिले आहे, इकडे गेल्यानंतर भागिले. एक्स बरोबर काय ना चार छेद दोन बरोबर दोन. मला हे दुसरं उत्तर मिळालं. बघा हे खूप महत्वाच्या गोष्टी या पद्धतीनं करत घ्या. हा लक्ष द्या पहिल्यांदा. त्यानंतर पुढलं गणित कोणतं आहे? पुढलं गणित हे काय बघा, सात वाय छेद तीन वजा चार बरोबर, लक्ष द्या पहिल्यांदा, सात वाय छेद तीन वजा चार बरोबर दोन वाय छेद सहा बरोबर आठ. आणि वाय ची किंमत काढायला सांगितलेली आहे. गणित लिहूया आपण. सात वाय छेद तीन वजा चार किती येणार? सात वाय छेद तीन वजा चार बरोबर काय आहे रे? दोन वाय छेद सहा अधिक आठ देणार दोन वाय छेद सहा अधिक आठ. काही वेळेला बघा इथं तुम्हाला भाग जातोय तो घालवू शकता तुम्ही. इथं बघा दोन आहे ना, दो बे के बे, बे त्रिक सहा. त्यानंतर बघा परत लिहूया आपण सात वाय छेद तीन वजा चार बरोबर इथं काय काय शिल्लक राहिलं रे? वाय छेद तीन अधिक आठ. आता बघा हे वजा चार आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार अधिक चार. आणि हे पहिल्यांदा लिहूया पहिल्यांदा सात वाय छेद तीन वजा चार बरोबर, सॉरी आता हे चार वजा चार काढायचंच आहे ना आपल्याला, इथं लिहूया सात वाय छेद तीन बरोबर वाय छेद तीन अधिक आठ अधिक चार बरोबर. वजा चारचं इकडे गेल्यानंतर अधिक चार झालं. आता हे इथं अधिक आहे, आहे का, ते इकडे आल्यानंतर काय करणार वजा. म्हणजे बघा मी पहिल्यांदा चलपद आहे ना ते डाव्या बाजूला आणतोय सगळं, आणि डाव्या बाजूला आणून मग सोडवण्याचं काम करतोय. म्हणल्यानंतर काय ना सात वाय छेद तीन वजा वाय छेद तीन बरोबर काय ना आठ आणि चार बारा. आता बघा इथं छेद समान आहेत, काय प्रश्नच मिटला. काही वेळेला छेद समान नसतील तर छेद समान करत बसायला पाहिजे, गुणाकार करा, हे करा, ते करा, करायला पाहिजे. ठीक आहे, जर तुम्ही असंच गणित लिहिलं असतं तर तुम्हाला छेद समान करायला लागले असते. म्हणजे इथं मी भाग दिलाय ना, हा भाग दिला नसता तर काय करावं लागलं असतं, इथं तुम्हाला काय आलं असतं दोन वाय छेद सहा आलं असतं, आणि मग तुम्हाला छेद समान करावे लागले असते. इथं आता छेद समान करायची गरज नाही, छेद समानच आहेत. मग अंशांची काय करणार वजाबाकी, सात वाय मधनं वाय गेले किती राहणार सहा वाय, किती मिळणार सहा वाय भागिले किती राहिले तीन बरोबर किती येणार बारा. इथं आता भाग जातोय बघा तीन दोन्ही सहा म्हणजे काय ना दोन वाय बरोबर बारा. मग वाय बरोबर काय येणार बारा छेद दोन बरोबर किती येणार सहा, बारा छेद दोन बरोबर किती येणार सहा. आता बघा शेवटचं गणित शेवटचं गणित काय? सहा गुणिले शून्य पॉईंट शून्य तीन भागिले शून्य पॉईंट दोन बरोबर यम. मग यम ची किंमत काढायला सांगितली. डायरेक्टच आहे, गणितामध्ये काय वेगळं आपल्याला करावं लागणार नाही आहे. बघा काय दिलं रे, सहा गुणिले शून्य पॉईंट शून्य तीन भागिले शून्य पॉईंट दोन बरोबर यम. आता बघा हे ना, हे सोडवायला घ्या. पहिल्यांदा बघा सहा ने याला गुणा, साइन त्रिक अठरा. बघा मी काय सांगितलं होतं, दशांश चिन्ह काय बघायचं नाही, पहिल्यांदा गुणाकार करायचा. गुणाकार केल्यानंतर काय करणार, इथं किती घर दशांश चिन्ह आहे रे, एक आणि दोन घर. मग दोन घर इकडनं सोडायची, एक दोन, म्हणजे इथं दशांश चिन्ह येणार आणि इकडे शून्य लावावं लागणार, भागिले शून्य पॉईंट दोन बरोबर काय येणार यम. आता बघा भागिले दोन म्हटलं, भागिले शून्य पॉईंट दोन म्हणजे काय रे, ह्याच्या छेदात ना, म्हणजे कसं लिहिणार शून्य पॉईंट अठरा भागिले शून्य पॉईंट दोन बरोबर यम. आता बघा हे दशांश चिन्ह मला घालवायचं आहे, हे पण शिकवलंय सगळं. दशांश चिन्ह एक घर इकडे सरकलं तर इकडलं पण एक घर काय करायला पाहिजे, पुढे सरकायला पाहिजे. म्हणजे किती होणार, एक पॉईंट आठ भागिले दोन बरोबर काय येणार यम, बरोबर आपल्याला काय मिळणार यम. बघा हे एक घर दशांश चिन्ह सरकलं, काय हे एक घर सरकलं म्हटल्यानंतर हे पण एक घर सरकायचं आणि आपल्याला मिळणार किती, एक पॉईंट आठ भागिले दोन. आता दोन न भाग द्या, बे शून्य शून्य, त्यानंतर आलं दशांश चिन्ह आणि इथं परत आलं एक आणि बे नव्वे अठरा, म्हणजे यम बरोबर काय येणार शून्य पॉईंट नऊ, शून्य पॉईंट नऊ. बघा गणितांमध्ये जरासा बदल केला की आपलं घोळ होत्यात, जरासा बदल केला की काय होतंय, घोळ होतोय. तर ते व्यवस्थित करायचा प्रयत्न करायचा. लक्षात आलं का काय काय गणित आपल्याला बघायला मिळाली. आता कुठलं कुठलं गणित राहिलंय ते बघा व्यवस्थित.